जालन्याच्या सिंधी काळेगाव रोडवर सराफा व्यापाऱ्याला लुटणारे 4 आरोपी जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कारवाईत 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्याच्या सिंधी काळेगाव रोडवर सराफा व्यापाऱ्याला लुटणाऱ्या 4 आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असून 4 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केला आहे. 15 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी सचिन खर्डेकर या सराफा व्यापाऱ्याला मारहाण करून लुटले होते. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव या रोडवर सचिन खर्डेकर यांना अज्ञात आरोपींनी मारहाण करून त्यांच्याजवळील 4,75,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व 55,000 रुपयाची रोख रक्कम पळवून नेली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास जालना स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखेच्या पथकाने 4 जणांना ताब्यात घेतलंय. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत, अभिजित राजेश पवार अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहे. या कारवाईत 3,72,015 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व 15,000 रुपयाची रोख रक्कम आणि 15,000 रुपये किमतीचे आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले मोबाईल असा एकूण 4,00,015 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळी, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, संयम कांबळे, रामप्रसाद पाहुरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, गोपाल गोशिक, इर्शाद पटेल आदी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे.
दिनांक 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान सिंधी काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे 4.75 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि 55,000 रुपये रोख रक्कम 3 चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय SP Shri Ajay Bansal sir, additional SP Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने 3 दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी 3 आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात 3.75 लाख रुपयांचं सोनं, 15,000 रुपये रोख आणि 15,000 रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी 4 आरोपी आपण अटक केलेली आहे त्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे API Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चिके या सर्वांनी मिळून केलेली आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. त्याचा आता डिटेल इंटरोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, आतापर्यंत तपासामध्ये यांच्यावर काही पहिले गुन्हे दाखल आहेत का?
हा, त्याचा आम्ही रेकॉर्ड व्हेरीफाय करत आहोत. त्यांनी गुन्हे केल्याबद्दलची माहिती आम्हाला सांगितलेली आहे. जालना येथे तसंच बुलढाणा येथे काही गुन्हे केले आहेत अशी त्यांनी माहिती आम्हाला सांगितलेली आहे, परंतु आम्ही अजून त्याचे पुष्टी केलेली नाहीये. रेकॉर्ड आम्ही प्राप्त करून घेत आहोत. तपासामध्ये आम्ही ते शोधून घेऊ.
तो मुद्देमाल सर्व सापडला तर काही बाकी आहे?
मुद्देमाल त्यांच्याकडे जो आतापर्यंत त्यांच्या सांगण्याप्रमाणे जो मुद्देमाल आहे तो आपल्याला मिळालेला आहे आणि तो साधारणपणे 4 लाखाचा आहे. अजून त्यांचे कस्टोडियल इंटरोगेशनमध्ये काही मुद्देमाल शिल्लक असेल तर तो मिळेल.